आजच्या तरुण भारतची बातमी वाचली, ती सत्यता आहे, म्हणजे त्यात काय खोटं काय नाही की बरीचशी खेळणी वगैरे मोडकळीस आलेली आहेत. पण आत्ता म्हणजे येऊन आम्हाला एक 2.5 महिने झाले नगरपालिकेत सत्तेत येऊन. कालच आमच्या समिती, म्हणजे परवा दिवशी समित्या स्थापन झालेल्या आहेत आणि मधल्या कोविड काळात त्याचा वापर नव्हता, बागा बंद होत्या, बरीचशी खेळणी तांबरलेली आहेत, तुटलेली आहेत. येत्या आता प्रतापसिंह जी आपल्या राजवाड्यावरची जी गार्डन आहे, प्रतापसिंह उद्यान आहे, तर त्याचा आपण एक प्रोजेक्ट मुंबईला म्हणजे पाठवण्यासाठी तयार केलेला आहे की तिथली आतली खेळणी, परत अजून बाकीचे ज्या गोष्टी आहेत, म्हणजे शेजारी कमर्शियल कॉम्प्लेक्सचा पण विषय आहे, बऱ्याचशा गोष्टी आहेत म्हणजे रिन्युवेट करून आता जे मी लहानपणापासून बघतोय तशीच खेळणे, त्यात काही बदल अजून झालेला नाही आहे. पण एक वेगळ्या पद्धतीनं आम्ही तिथं एक प्रयत्न करतोय की बाग तशीच ठेवून नवीन ॲडव्हेंचर्स तिथं काय खेळ लहान मुलांसाठी तयार करता येत आहेत, याचा एक प्रयत्न आम्ही करतोय आणि येत्या भविष्य काळात ह्या गोष्टी तुमच्या समोर येतीलच. परत दुसरी गोष्ट, शाहू उद्यानचा सुद्धा आम्ही एक चांगल्या प्रकारे एक प्रोजेक्ट तयार केलेला आहे, त्याच्यावर सुद्धा काम चालू आहे. फक्त याला वेळ लागेल, लगेच काही गोष्टी कुठल्या म्हणजे आपल्याकडे काही जादूची काठी नाही की 2 महिन्यात 3 महिन्यात फिरवली की लगेच बागा तयार होतील. पण निश्चित येणाऱ्या भविष्य काळात चांगल्या प्रकारे बागा आपण लोकांसाठी उपलब्ध करून देऊ आणि जे आता किरकोळ किरकोळ मेंटेनन्स आहे त्या वापराकरता सुद्धा आपण तो किरकोळ मेंटेनन्स करून लोकांच्या ह्याच्यात वापरात येईल असं आपण त्याचा प्रयत्न करू.